मित्रांनो, रोजचा दिवस संपतो. थकलेलं शरीर, विचारांनी भरलेलं मन आणि कधीकधी शांत न होणाऱ्या चिंता. आपण झोपतो, पण शांत झोप लागत नाही. मनात विचारांचा कल्लोळ, दिवसातील घटना, भविष्याची भीती आणि भूतकाळाच्या आठवणी, सगळं काही आपल्याला आतून थकवत राहतं. पण तुम्हाला माहीत आहे का, झोपण्याआधीचे ते 1 मिनिट जर योग्य पद्धतीने वापरला तर आयुष्य बदलू शकतं. होय मित्रांनो, फक्त 1 मिनिटाची साधना जी नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे संपवते आणि तुमच्या घरात, मनात आणि आत्म्यात शांती निर्माण करते. आज या व्हिडिओत आपण जाणून घेऊ या साधनेच्या गुपित काय आहे, ती कशी करायची, कोणत्या वेळी करायची आणि ती केल्यानंतर आयुष्यात काय बदल घडतात. प्रस्तावना. झोपेचा आध्यात्मिक अर्थ. प्रत्येक रात्री आपण झोपतो, पण देवाच्या दृष्टीने झोप ही फक्त शरीराची विश्रांती नसते. झोप म्हणजे आत्म्याचा प्रवास, आत्म्याची पुनर्भेट आणि ऊर्जा पुनर्संचयित होण्याची प्रक्रिया. पण आजच्या धकाधकीच्या जीवनात आपण ही झोप एक ताणाचा विस्तार बनवून टाकला आहे. फोन हातात, सोशल मीडिया स्क्रोल, चिंता, नकारात्मक विचार आणि मग आपण म्हणतो झोप लागत नाही. देवाच्या दृष्टीने झोप ही एक साधना आहे आणि झोपण्याआधीचा तो क्षण म्हणजे दैवी संपर्काचा काळ, जेव्हा ब्रह्मांड तुमचं ऐकायला तयार असतं. त्यावेळी जर तुम्ही योग्य साधना केली तर तुमच्या अवतीभोवती असलेली सर्व नकारात्मकता विरघळते. आणि या साधनेच्या गुपित 1 मिनिट साधना. ही साधना प्राचीन काळातील ऋषींनी दिलेली आहे. त्यावेळी झोपण्याआधी ध्यान, प्रार्थना किंवा दिवा लावण्याची प्रथा होती. ते म्हणायचे, जेव्हा दिवस संपतो तेव्हा आत्मा आणि देव यांची भेट घडते. आता प्रश्न पडतो, आपण आजच्या काळात ती साधना कशी करू शकतो? याचं उत्तर आहे 1 मिनिट साधना. ही साधना म्हणजे शरीर, मन आणि आत्म्याला झोपेच्या आधी शुद्ध करायचे एक सोपन पण प्रभावी तंत्र. पहिला टप्पा, दिवा आणि संकल्प. झोपण्याआधी एक लहानसा दिवा लावा, तेलाचा किंवा तुपाचा. तो दिवा तुमच्या घरातल्या देवळासमोर किंवा बेडरूमच्या शांत कोपऱ्यात असू शकतो. ज्योतीकडे पहा आणि संकल्प करा, आजचा दिवस संपला. जे काही चुकलं ते देवाकडे समर्पित केलं. माझ्या मनातील सर्व काळोख या ज्योतीने दूर होऊ दे. हा संकल्प तुमच्या मेंदूला आणि आत्म्याला सांगतो, आता सोडून द्यायचा वेळ आलाय. त्यावेळी तुमच्या मन आणि शरीर शांत होऊ लागतं. हा दिवा म्हणजे फक्त प्रकाश नाही, तर देवाच्या उपस्थितीचा प्रतीक आहे. ज्योत म्हणजे चैतन्य आणि चैतन्य म्हणजेच देव. दुसरा टप्पा, श्वासावर लक्ष केंद्रित करा. आता डोळे मिटा. 3 खोल श्वास घ्या, हळू, शांत, प्रेमाने.
प्रत्येक श्वास घेताना म्हणा मनात, देवा, मी तुझ्यात विलीन होत आहे. आणि प्रत्येक श्वास सोडताना म्हणा, सर्व चिंता, सर्व नकारात्मकता मी सोडत आहे. काही सेकंदांची प्रक्रिया तुमच्या मन पूर्णपणे रिकामं करते. असं केल्याने मेंदूतील थेटा वेव्ह सक्रिय होतात, जे तुम्हाला ध्यान आणि झोप यांच्या दरम्यान नेतात आणि तेव्हाच देवाची ऊर्जा तुमच्यात प्रवेश करते. तिसरा टप्पा, मनाचा आरसा. आता स्वतःकडे पहा, तुमच्या दिवसाकडे. कोणावर राग आला, कोणती गोष्ट मनाला लागली, कोणी काही वाईट बोलला, सगळं आठवा आणि देवाच्या पायाशी समर्पित करा. देवा, हे सगळं मी तुझ्याकडे दिला, आता मी मोकळा आहे, असं म्हणालात की मनातील भार हलका होतो. ही साधना केवळ झोप सुधारत नाही, ती मनाचं शुद्धीकरण करते. जेव्हा मन शुद्ध होतं तेव्हा तुमच्या सभोवती असलेली नकारात्मक ऊर्जा आपोआप नाहीशी होते. चौथा टप्पा, कृतज्ञतेचा क्षण. आता मनाचं म्हणायचं, देवा, आजचा दिवस जरी कठीण गेला तरी तू माझ्यासोबत होतास. या एका विचाराने तुमची स्पंदना बदलतात. आपण जेव्हा कृतज्ञता व्यक्त करतो तेव्हा आपण नकारात्मकतेच्या पलीकडे जातो, कारण देव कृतज्ञ मनातच राहतो. जसं लक्ष्मी माता म्हणतात, जिथे समाधान आणि कृतज्ञता आहे तिथे मी सदैव वसते. म्हणून ही साधना करताना मनात फक्त एक भावना ठेवा, देव माझ्यासोबत आहे. पाचवा टप्पा, मंत्रजप आणि निद्रा. आता झोपण्याआधी एक साधा मंत्र म्हणा. तो कोणताही असू शकतो. श्रीराम जय राम जय जय राम, ओम नम शिवाय किंवा फक्त ओम शांती. या मंत्राचा उच्चार हळू प्रेमाने करा. मंत्र म्हणजे ध्वनी स्पंदन. तो ध्वनी जेव्हा तुमच्या मनात आणि घरात पसरतो तेव्हा नकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाते. झोप आणि देवसंवाद ही साधना संपल्यावर तुम्ही झोपायला जा. पण लक्षात ठेवा, झोपण्याआधीच्या तुमच्या शेवटचा विचार हा तुमच्या स्वप्नांचा बीज असतो. जर तो विचार देवाचा असेल तर संपूर्ण रात्र तुमच्या आत्म्याला विश्रांती आणि ऊर्जा मिळते. देव नेहमी तुमच्याशी बोलतो, फक्त आपण ऐकायला तयार नसतो. ही साधना म्हणजे देवाशी संवाद साधण्याचं माध्यम आहे. वास्तविक अनुभव एका स्त्रीचा अनुभव होता. ती नेहमी रात्री चिंता करत झोपायची. स्वप्नात भीतीदायक गोष्टी दिसायच्या. पण एक दिवस तिने ही साधना केली. दिवा लावला, 3 श्वास घेतले, जय श्री विष्णू म्हटलं आणि झोपली. त्या रात्री तिला स्वप्नात तिच्या दिवंगत आजी दिसल्या. त्या म्हणाल्या, घाबरू नकोस, देव तुझ्यासोबत आहे. दुसऱ्या दिवशीपासून तिचं जीवन बदललं. राग, भीती, असुरक्षितता सगळं संपलं. हीच आहे झोपण्याआधीच्या साधनेची ताकद. वैज्ञानिक दृष्टिकोन. अनेक लोक म्हणतात हे फक्त श्रद्धेचं आहे, पण विज्ञान सुद्धा सांगतं की रात्रीची शेवटची भावना ही आपल्या मेंदूत खोलवर साठवली जाते. तुम्ही रागाने झोपलात तर सकाळी थकवा येतो, तर तुमचं मन अधिक सशक्त होतं. ही साधना म्हणजे सबकॉन्शियस माइंड प्रोग्रॅमिंग. देवाच्या नावाने झोपल्यावर तुमचा मनोविकार बदलतो आणि आयुष्यही बदलायला सुरुवात होते. विष्णू भगवानांचे पुढील वचन, मनशुद्धीची साधना. श्रीलक्ष्मी थोड्या वेळ शांत बसली. तिच्या डोळ्यांत एक गूढ तेज होतं. तिच्या गोपान म्हणता की मन हा सर्व साधनेच्या मूळ केंद्र आहे. जर मन शांत असेल तर नकारात्मक ऊर्जा स्वतःहून नाहीशी होते. म्हणून झोपण्याआधीची ही 1 मिनिट साधना म्हणजेच मनशुद्धीची साधना आहे. लक्ष्मीने विचारलं, स्वामी, ही साधना नेमकी कशी करायची? विष्णू स्मित करत म्हणाले, जेव्हा तू झोपायच्या आधी शांत बसतेस त्या क्षणी स्वतःला माझ्या हृदयात विसर्जित कर. डोळे मिटून ओम नमो नारायणाय हा मंत्र 3 वेळा उच्चार. मग आपल्या छातीवर उजवा हात ठेव आणि मनात म्हण, आज मी सर्व नकारात्मकता, राग, मत्सर, दुःख या सर्वाला क्षमा करून सोडून देत आहे. त्या क्षणी तुझ्या मनातील सर्व काळोख निघून जाईल. नकारात्मक ऊर्जा का साचते? मित्रांनो, हे आपण सगळेच जाणतो की दिवसभरात आपण किती विचार करतो, काही चांगले काही वाईट. कोणी आपल्याशी वाद घालतो, कोणी अपमान करतो, कोणी आपल्या चांगल्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो. हे सगळं मनात साचतं आणि हेच विचार झोपताना एक काळोख तयार करतात. हीच नकारात्मक ऊर्जा आहे जी पुढच्या दिवशी थकवा, चिडचिड आणि अशांतता घेऊन येते. पण लक्षात ठेवा, जिथे प्रकाश आहे तिथे अंधार टिकत नाही. म्हणून रात्रीची ही 1 मिनिट साधना म्हणजेच आपल्या आयुष्यातील प्रकाशाचा दिवा आहे. गरुडाचे प्रश्न. मनातील शंका. गरुड भगवाननी पुन्हा विचारलं, प्रभू, जर एखाद्याला दिवसभरात खूप दुःख, अपमान किंवा तणाव मिळाला असेल तर तो एका मिनिटात मनशुद्धी कशी करू शकेल? त्याच्या मन तर अस्थिर असतं. विष्णू हसले आणि म्हणाले, गरुड, जर तू फक्त एका क्षणासाठी स्व विसरला आणि माझा नाम घेतला तर मी स्वतः त्या माणसाच्या हृदयात प्रवेश करतो. त्या क्षणी त्याच्या मन माझा होता. म्हणून सांगतो, नामस्मरण हा सर्वात सोपा आणि शक्तिशाली उपाय आहे. झोपण्याआधीचे 3 टप्पे. देवाचा संदेश. भगवान विष्णू म्हणाले, जो माणूस रात्री झोपण्याआधी या 3 टप्प्यांतील साधना करतो त्याला कधीही नकारात्मकता स्पर्श करत नाही. पहिला टप्पा, शरीरशुद्धी आणि शांतता. रात्री झोपण्याआधी हलकं कोमट पाणी पिऊन पाय धुवून बसा. पायांवर थंड पाण्याचा स्पर्श झाला की मनातील थकवा निघून जातो. ही कृती म्हणजे पृथ्वीशी जोडणं, मूलाधार चक्र संतुलित ठेवणं.
दुसरा टप्पा, आभारी होणं, ग्रॅटिट्यूड साधना. झोपण्याआधी 30 सेकंद डोळे मिटून दिवसातील 3 चांगल्या गोष्टी आठवा. उदा, आज माझं जेवण छान झाला, आज कोणीतरी मला मदत केली, आज मी काहीतरी नवीन शिकलो. ही 3 आठवणी आपल्या चेतनेला सकारात्मक स्पंदन देतात. तिसरा टप्पा, मंत्रध्यान. शेवटच्या 30 सेकंदात श्वासावर लक्ष केंद्रित करा आणि मनात मंत्र म्हणा. ओम विष्णवे नमः, ओम लक्ष्म्यै नमः. हा मंत्र फक्त देवतांच्या नाम नाही, तर तो आपल्या चेतनेच्या रूपांतर करतो. एक छोटी कथा, शांतीचा रहस्य. एकदा काशी नगरीत श्रीनाथ नामाचा एक वृद्ध ब्राह्मण राहत होता. तो खूप धार्मिक पण नेहमीच दुःखी होता, कारण त्याच्या घरात सतत वाद होतं. पत्नी आणि मुले रागाने बोलतं. एके दिवशी त्याने एका संताला विचारलं, माझ्या घरात इतकी नकारात्मकता का आहे? संत म्हणाले, तू रोज पूजा करतोस, पण झोपण्याआधी मनशुद्धी करत नाहीस. या दिवसापासून श्रीनाथजी दररोज झोपण्याआधी डोळे मिटून फक्त 1 मिनिट ओम नमो नारायणाय म्हणू लागले. 10 दिवसात घरात शांतता आली. पत्नीचं बोलणं मऊ झालं, मुलं हसली आणि श्रीनाथजींना वाटलं, देव फक्त मंदिरात नाही, तो मनात आहे. झोपण्याआधीची दिव्य ऊर्जा. शास्त्रांचा संदर्भ गरुड पुराण आणि पद्मपुराणमध्ये स्पष्ट सांगितलं आहे की जो मनुष्य झोपण्याआधी देवाचा नाम घेतो त्याच्या निद्रेमध्ये विष्णूचा वास असतो. त्या झोपेतून उठलेला माणूस पुढच्या दिवशी प्रसन्न, निर्धास्त आणि प्रेरणादायी विचारांनी भरलेला असतो. म्हणूनच मित्रांनो, ही साधना फक्त मानसिक नाही, तर दैवी ऊर्जा जागृत करणारी प्रक्रिया आहे. नकारात्मकतेची चिन्ह आणि ती संपवण्याचा मंत्र. जर तुम्हाला वारंवार हे जाणवत असेल, झोप लागायला उशीर होतो, सकाळी उठल्यावर थकवा असतो, कोणताही कारण नसताना मन खिन्न असतं, घरात वाद, आवाज, चिडचिड वाढलेली असते, तर समजा नकारात्मक ऊर्जा साचली आहे. अशा वेळी झोपण्याआधी फक्त हे 4 वाक्य म्हणा. मी आज सर्व दुःख आणि राग सोडून देत आहे. मी शांतीच्या, प्रकाशाच्या आणि प्रेमाचा मार्ग निवडत आहे. देव माझ्या हृदयात आहे. मी आज आनंदाने झोपत आहे. हीच मनशुद्धी मंत्र साधना आहे. विष्णू भगवानांचे शेवटचे उपदेश, निंद्रेला साधना बनवा. विष्णू म्हणाले, देवी, झोप हा मृत्यू समान आहे, पण ज्याने झोपेत देवाचा स्मरण केलं त्याच्यासाठी झोप म्हणजे मुक्तीचा दरवाजा आहे. ते पुढे म्हणाले, प्रत्येक रात्री जेव्हा तू डोळे मिटतेस तेव्हा समज की तू माझ्या बाहुपाशात विसावली आहेस. त्या क्षणी तुझं मन, आत्मा आणि ऊर्जा माझ्यात विलीन होते. हीच झोपण्याआधीची 1 मिनिट साधना, संसारातील सर्व चिंता संपवणारी आणि दैवी तेज जागवणारी. गरुड आणि लक्ष्मीचा अनुभव. लक्ष्मीने आणि गरुडाने त्या रात्री विष्णूंच्या सांगण्यानुसार साधना केली. लक्ष्मीच्या डोळ्यांतून तेज झळकत होतं. ती म्हणाली, प्रभू, माझ्या मनात असा शांतीचा अनुभव मी कधी घेतला नव्हता. गरुड म्हणाला, प्रभू, मला जाणवत आहे की मी आकाशासारखा हलका झालोय. माझ्या पंखावरचं ओझं नाहीसा झालं आहे.
विष्णू स्मित करत म्हणाले, हेच आहे झोपण्याआधीच्या 1 मिनिट साधनेचं रहस्य. जेव्हा तू स्वतःला माझ्याकडे अर्पण करतोस, तेव्हा सगळं ओझं मी उचलतो. आजाची शिकवण, दिव्य झोपेचा दरवाजा. मित्रांनो, आपण रोज शरीराचं पोषण अन्नाने करतो, पण मनाचं पोषण देवाच्या स्मरणाने करायला विसरतो. त्या 1 मिनिटात जेव्हा आपण शांत होतो, तेव्हा विश्वाशी आपला तादात्म्य जुळतं. तेव्हाच नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि लक्ष्मीचा आशीर्वाद रूप तेज आपल्या जीवनात उतरतं. शेवटचा आशीर्वाद आणि मंत्र. चला आता आपण सर्व मिळून हा मंत्र मनात घ्या. ओम नमो नारायणाय, ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः. या मंत्राचा उच्चार करतच आपण आजची साधना पूर्ण करणार आहोत. मनात ठेवा, प्रत्येक रात्री झोपताना मी माझ्या आत्म्याशी भेटतो. मी प्रकाश आहे, मी प्रेम आहे, मी शांत आहे. दैवी उपस्थिती आशीर्वादन. मित्रांनो, जर तुम्ही आजपासून ही साधना सुरू केली तर काही दिवसातच फरक जाणवेल. तुमच्या मन प्रसन्न होईल, घरात शांती स्थिर होईल. आपही दिव्य ज्ञानाचा प्रसार करा. आपल्या मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून प्रत्येक घरात झोपेपूर्वीचा तो 1 मिनिट प्रकाशाचा क्षण होईल. एक व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशा माशी दिवसाचीत कमेंटमध्ये लिहा आणि अशाच दिव्य ज्ञानासाठी सबस्क्राईब करा.